मित्रांनो, छत्तीसगडच्या जांजगीर चंपा जिल्ह्यातील बालोदा विभागात एका सरकारी शाळेच्या मुख्याध्यापिकेचा मद्यधुंद अवस्थेतील व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या घटनेमुळे गावकऱ्यांमध्ये आणि नेटकऱ्यांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. या प्रकरणी मुख्याध्यापिकेला निलंबित करण्यात आले आहे. ही घटना लेवली गावातील सरकारी प्राथमिक शाळेत घडली आहे. मुख्याध्यापिका हिरा पोर्टे यांचं वय 45 यांनी दुपारच्या जेवणानंतर दारूच्या नशेत टेबलावर पडलेल्या दिसल्या. मुख्याध्यापिका इतक्या मद्यधुंद अवस्थेत होत्या की त्यांना उभे राहता येत नव्हते. शाळेचा दिवस संपला असे समजून मुले घरी गेली आणि त्यांनी गावकऱ्यांना घडलेला प्रकार सांगितला. त्यानंतर गावकऱ्यांनी येऊन या घटनेचा व्हिडिओ काढला. या व्हिडिओत त्या हिंदी आणि इंग्रजीत बोलताना दिसत आहे. या शाळेत एकूण 45 विद्यार्थी असून मुख्याध्यापिका आणि एक शिक्षिका कार्यरत आहेत. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार मुख्याध्यापिका गेल्या काही दिवसांपासून मद्यधुंद अवस्थेत शाळेत येत होत्या, ज्यामुळे विद्यार्थ्यांचा शिक्षणावर परिणाम होत होता. यापूर्वी त्यांच्याबद्दल अनेक तक्रारी दाखल झाल्या होत्या. या घटनेनंतर जिल्हाधिकारी जन्मेजय महोबे यांनी तात्काळ चौकशीचे आदेश दिले. अधिकाऱ्यांनी शिक्षक, विद्यार्थी आणि ग्रामस्थांच्या मुलाखती घेऊन घटनेची पुष्टी केली. चौकशीनंतर 20 सप्टेंबर रोजी मुख्याध्यापिकेला निलंबित करण्यात आले आहे. या घटनेनंतर जिल्हाधिकारी यांनी योग्य देखरेख न ठेवलेल्या गट शिक्षणाधिकारी BRC Baloda यांना कारणे दाखवा नोटीसही बजावली. अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले की शिक्षण व्यवस्थेचे नुकसान करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल. मुख्याध्यापिकेचा पतीच्या मृत्यूनंतर दारू पिण्यास सुरुवात केलेली आहे, असे त्यांच्या कुटुंबियांनी सांगितले. या चालू शैक्षणिक वर्षात छत्तीसगडमध्ये अशा प्रकारे महिला शिक्षिकेला शाळेत मद्यधुंद अवस्थेत पाहण्याची ही पहिलीच घटना आहे. मित्रांनो, आपले काही प्रति